मुलांच्या डब्यासाठी रोज काय द्यायचं तर मस्त असा पौष्टिक पराठा बघूया. तर इथं ना मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आणि 5 ते 6 तास भिजत घातले. तर चांगली भिजले डाळ किंवा मग रात्रभर भिजत टाकली तर खूप छान भिजते किंवा मग आपल्याकडे वेळ कमी असेल तर कमीत कमी 4 ते 5 तास तरी डाळ चांगली भिजवून घ्यायची. तर आता ही सगळी डाळ मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले आणि ह्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातले, 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेत, 4-5 लसणाच्या पाकळ्या घातलेत आणि 4 हिरव्या मिरच्या घातलेत, त्यासोबत एक कांदा पण घातला आहे, 1 चमचा जिरं घातलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालणार आहे, एकदम असं बारीक वाटून घेणार आहे, म्हणजे कुठंच इथं मसाला पण जाड असं राहिला नाही पाहिजे आणि डाळ पण कुठं राहिली नाही पाहिजे. तर बघा या पद्धतीने मी वाटून घेतलं आहे, एकदम असं बारीक पीठ करून घेतलं आहे. आता एका पातेल्यामध्ये हे पीठ सर्व मी काढून घेते. ह्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं नाही. तर आता एका चाळणीत ना 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. जसं आपलं डाळ वाटून तयार झाले त्यात बसेल एवढं पीठ घ्यायचं. तर इथं 2 वाटी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी ओवा घेतला आहे, कारण पोटाला डाळ लागू नये किंवा मग जास्त जड असं होऊ नये त्यासाठी. त्याचसोबत 1 चमचाभर मी पांढरे तीळ घेतले ती आणि कसुरी मेथी 1 चमचाभर घेतली. आता तीसुद्धा मी हातावरती चोळून ह्याच्यामध्ये घालते. त्याचसोबत थोडंसं मी 1 पाव चमचा लाल तिखट घेतलं आहे, पाव चमचा हळदसुद्धा घेतले आणि इथं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मी डाळ वाटताना मीठ घातलं नव्हतं तर मी सगळं मीठ इथंच घातलं आहे पीठ मळताना. तर आता ही सगळं जी डाळ वाटलेली डाळ आहे ना ती ह्या पिठामध्ये घालते आणि पीठ मळून घेते. चपातीला जसं आपण पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं. लागलं तर पाणी घालायचं किंवा मग डाळ जास्त असेल तर थोडंसं पीठ वाढवायचं. तर इथं मला पाणी नाही लागलं, फक्त जी ही डाळ आहे ना त्याच्यामध्येच माझं हे एवढं पीठ मळून झालं. तर इथं आता मी चांगला असा गोळा करून घेतला आहे पिठाचा, मस्त जसं आपण चपाती करतो ना तसंच पीठ मळून घेतलं आहे. एक 5-10 मिनटं बाजूला ठेवून देते. आता त्याच्यानंतर बघा इथं थोडंसं मी हाताला तेल लावलं आणि परत एकदा हा गोळा मळून घेतला मी पोळपाटावरती. आता ह्याचे जसं आपल्याला चपात्या करायचे असेल तर त्या पद्धतीने किंवा पराठे करायचे असेल तर तसे गोळे करून घ्यायचे. तर मी इथं छान असे पराठे बनवणार आहे. तर सगळे गोळे करून झालेत. आता मी एक छोटीशी चपाती लाटून घेतली आणि आता ह्याला तेल लावून घेते. मुलांसाठी करत असेल तर आपण तेलाच्या ऐवजी तूप पण वापरू शकतो किंवा मग असं सुद्धा तुम्ही तूप का लावत असाल तर तूप पण वापरू शकता किंवा बटर लावू शकता. तर तेल लावून मी याची त्रिकोणी अशी पोळी गोळा करून घेतली आहे. म्हणजे आता त्याच्यानंतर इथं मी छान असे पराठे करून घेते. पराठे खूप जास्त पातळ नसतात, थोडे जाडसरच असतात. तर इथे हा पराठा माझा एक करून झाला आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा पराठे करून घेते. तर या 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये ना माझे 5 पराठे मस्त असे तयार झालेले.
आपल्याला जसं आवडेल त्या पद्धतीने आपण पराठा म्हणजे त्रिकोणी, गोल असे चौकोनी पण पराठे करू शकतो. तर इथे माझे आता सगळेच पराठे मी याच पद्धतीने लाटून घेते. तर खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाडसुद्धा नाही. आता इथे तवा गरम करायला ठेवला होता आधीच मी. आता त्याच्यावरती थोडंसं तेल घालते आणि गॅस थोडासा कमी करते. तेल ह्यासाठी घातले कारण पराठे जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा रंग खूप मस्त येतो, त्यासाठी थोडंसं तेल आधी तव्यावरती घालून घ्यायचं. आता इथे बघा एका साईडून पराठा मी उलटी पलटा करून घेतला आहे. आता त्याच्यानंतर दोन्ही साईडला मी तेल लावून घेते व्यवस्थित. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. इथं दोन्ही साईडला तेल लावून मस्त खरपूस असा पराठा भाजून घेते. तर इथे बघा मस्त असा पराठा तयार झाला आहे आणि रंग पण खूप मस्त आला, त्यासोबत चवीला अप्रतिम असे हे पराठे तयार होतात. तर मुलांच्या डब्याला जर रोज काय करायचं सुचत नसेल किंवा मग मुलं भाजी खायला मागत नाहीत तर अशा वेळेला असे पराठे किंवा मी डाळ वापरली ह्याच्याऐवजी तुम्ही दुसरी कोणतीही भाजी किंवा कोणतीही डाळ वापरू शकता आणि या पद्धतीने पराठे तयार करू शकता. तर इथे बघा मस्त असे पराठे तयार झालेत आणि बघू शकता तुम्ही अगदी पूर्ण मोकळे मोकळे झालेत, अगदी एका पराठ्याचे दोन पराठे झालेत, इतके मऊसूद आणि छान आतपर्यंत फुगलेले असे पराठे तयार झालेत. अगदी सकाळी केले तरी संध्याकाळपर्यंत हे पराठे असेच मऊ लुसलुशीत राहतात, त्यासोबत खायला भारीच लागतात एक नंबर. तर इथे बघा याच पद्धतीने मस्त टम्म फुगलेले पराठे तयार झालेत. तर हे पराठे नुसतेसुद्धा खायला मस्त लागतात किंवा मग दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा लसणाच्या चटणीसोबत किंवा मग आपल्या घरात कोणतीही भाजी असेल त्या भाजीसोबत आपण हे पराठे खाऊ शकतो. मुलांच्या डब्यासाठी नुसते जरी हे पराठे करून दिले तरी मुलं अगदी आवडीने खातील किंवा मग नाश्त्यासाठी किंवा मग स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल तर नक्कीच करून बघा ही रेसिपी. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.